पुढील काही दिवसांमध्ये कोकण, मराठवाडा आणि विदर्भामध्ये अवकाळी पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. अवकाळी पाऊस सुरू आहे. दरम्यान या पावसाची तीव्रता आणखी वाढण्याची शक्यता निर्माण झाली आहे. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचं क्षेत्र तयार झालं असून त्यामुळे चक्रीवादळाची निर्मिती होत आहे. चक्रीवादळामुळे देशभरामध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे. चक्रीवादळाच्या प्रभावामुळे ओडिसा, पश्चिम बंगाल, आंध्र प्रदेश आणि इतर राज्यातील किनारपट्टी प्रदेशात मोठ्या हवामान बदलांची शक्यता आहे. महाराष्ट्राबाबत बोलायचं झाल्यास येत्या 2 ते 3 दिवसात या वादळाचा काही प्रमाणात तडाखा राज्याला देखील बसू शकतो, अशी माहिती हवामान विभागाने दिली आहे. कमी दाबाच्या पट्ट्यामुळे मुसळधार पावसाची शक्यता आहे. या काळात राज्यात 50 ते 60 किलोमीटर वेगाने वारे वाहतील असा अंदाज देखील वर्तवण्यात आला आहे.
मोरेबंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, चव अस्सल हापूसची, खास आंबे प्रेमींसाठी आंबे प्रेमींकडून. रत्नागिरी आणि देवगडच्या शेतकऱ्यांनी घाम गाळून पिकवलेला, गवतात पिकवून मनापासून वाढवलेला अस्सल हापूस, रास्त, अगदी रास्त भावात आणि हो, होम डिलिव्हरीसाठी सुद्धा उपलब्ध. मोरे बंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, सत्यम कलेक्शन समोर, घंटाळी रोड, ठाणे पश्चिम. आजच संपर्क साधा.